खेळ चालेबरोबरच आता नव्याने खेळ करतायत ते अर्थातच लग्नाच्या बेडीमध्ये बेड्या घालण्यासाठी वकिली करायला सज्ज झालेलं व्यक्तिमत्व माननीय माधव अभ्यंकर सर, प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते, यांना सन्मानित करण्यासाठी मी माननीय मेघराजजींना विनंती करते. त्यासोबतच अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पुणे शाखेचे उपाध्यक्ष माननीय विजय पटवर्धन. एका अभिनेत्याला सन्मानित करण्यासाठी त्याच चॅनलवरचे दुसरे अभिनेते पारूमध्ये स्वतःचा शिक्का गाजवत किर्लोस्कर उद्योग समूहाचे उद्योगपती विजय पटवर्धन. अर्थात तो किर्लोस्कर उद्योग समूह पारूमधला आहे, नाहीतर उद्या मीडियामध्ये काहीतरी यायचं की शोभा कुलकर्णींनी काहीतरी अनाऊन्स केलं. धन्यवाद. मी मान्यवरांना स्थानापन्न होण्याची विनंती करते.